Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. ऐन महापालिका निवडणुकीच्या तोंडावर भाजपने पुण्यात ऑपरेशन लोटसद्वारे बड्या नेत्यांना गळाला लावले असून आज पुण्यात आमदार पुत्रासह बावीस जणांचा पक्षप्रवेश पार पडला. पुण्यात घडलेल्या या राजकीय घडामोडीमुळे सर्वांनाच आश्चर्यचकित केलं आहे. महापालिका निवडणुकीपूर्वी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदाराचा मुलगा हा भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होती. अखेर भाजपने हे प्रत्यक्षात करून दाखवलं असून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार बापूसाहेब पठारे यांचे सुपुत्र सुरेंद्र पठारे यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. हे सर्व पक्षप्रवेश पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. तसंच खडकवासला विधानसभेच्या निवडणुकीत विद्यमान आमदार भीमराव तापकीर यांना कडवी झुंज देणारे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सचिन दोडके हे देखील भाजपात गेले. हे दोन पक्ष प्रवेश शरद पवार यांच्यासाठी धक्का देणारे आहेत. तसेच सायली वांजळे, विकास दांगट यांसारख्या अनेक नेत्यांनी देखील हाती कमळ घेतलंय. यामुळे आता भाजपची ताकद पुण्यात आणखी वाढली.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.